हॅलो नमस्कार, मी दर्शना. आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आवाज जरा वेगळा वाटत असेल, सर्दी झालेली आहे, तब्येत पण बिघडलेली आहे. पण आज जाणार आहे मी बाळूमामाला, कारण तिथे आई भाऊ सगळे तिकडून येणार आहेत आणि मी आणि शर्विल आम्ही दोघे बसने इकडून जाणार आहोत. तर कसा प्रवास करायचा हे स्टँडवरती गेल्यानंतर तिथे विचारल्यानंतर समजेलच, कारण मी सुद्धा बसने पहिल्याच वेळेस चाललेली आहे. इथून फोंड्याला जावं लागेल आणि फोंड्यातून पुढे बघूया कुठे जाता येईल ते माहीत नाही. तिथे फोंड्याला स्टँडवरती गेल्यानंतरच तिथे विचारल्यानंतरच समजेल. तळ्यातून फोंड्याला जायला एस टी आहे, ते एस टीने फोंड्याला जाणार आणि तिथून फोंड्यापासून परत एस टीने पुढच्या एस टीने कुठे उतरायचं ते माहीत नाही, ते तिथे गेल्यानंतर समजेल. चला आता तयारी करते आणि मग आपण निघूया. बसमध्ये बसण्यासाठी आम्ही स्टँडकडे निघालो होतो, पण बस आमच्या पुढेच आम्हाला पास झाली. पण कासार्डे तिट्यावरून मिस्टरांनी बस ही जाणार होती आतमध्ये कासार्डे गावातून, त्याच्यामुळे अर्ध्या वाटेत जाऊन त्यांनी बस स्टॉपवरती थांबलं की तिथे आम्हाला त्यांनी बसमध्ये बसवले. का ही बस आपल्या कासार्डे गावातून लोरे मार्गी जाणार आहे, त्याच्यामुळे आतमध्ये कासार्डेच्या ज्या वाड्या आहेत त्या आज आपण बघत बघत जाणार आहोत. आपण आहोत आता फोंडा एस टी स्टँडमध्ये. स्टँडवरती चौकशी विभागाकडे विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं कोल्हापूर गाडीने राधानगरीत जा तुम्ही. चला फोंड्यातून निघालो आम्ही आणि राधानगरीत उतरणार आहोत.
त्याच्यावर आपण बघितलेली होती.
चला तुरे आले तर शेती कशी दिसते बघा चौकडे, एकसारखे तुरे दिसतात. राधानगरी.
चल चला उतरा. राधानगरीत आलोय आणि गाडी आता बारा वाजता आहे. आता वाजलेले साडे अकरा. बाहेर बघूया खाजगी काय वाहन मिळते का, नाही तर मग स्टँडवरतीच येऊन बसावं लागणार आहे.
खाजगी गाडी निघालेली आहे, खाजगी गाडी निघालेली आहे मुदाळ तिट्यावरती.
ते आलेलं आहे मुदळ तिट्यावरती थांबलेले आणि बघूया आता जाऊया जिथे बाळूमामाचं मंदिर आहे त्या ठिकाणी. हा आहे राधानगरीतून येणारा रस्ता, हा कोल्हापूरला जाणारा रस्ता आणि मला वाटतं हा जातोय तो कदाचित गारगोटीला जात असावा, एवढं नक्की माहित नाही मला. आणि ह्या समोरच्या रस्त्याने आपण आलेलो. हा आहे मुदळ तिटा. आता इथून कदाचित त्या काकांना विचारलं वडापच्या वडापमधून आणते, त्यांनी सांगितलं रिक्षाने जावं लागेल. तर रिक्षाने तर जाऊया, बाळूमामाचं दर्शन घेऊया आपण. वडाप मिळालेले, आता वडापने मंदिराकडे जाऊया. तिथे वडाप थांबलेले असतात मंदिराकडे जायला. वडापने आता मंदिराकडे चाललेलं आहे. ते कोल्हापूरला जायला वगैरे वडाप लागतात. आणि मी आता फोंड्यातून आले तर बऱ्याचशाच गाड्या बदलत आले.
आणि हे पुढे आहे इकडे मंदिर. चला आता हे बाकीचे सगळे म्हणजे आई भाऊ सगळे ते येईपर्यंत मी मंदिरात जाते. बाहेर रस्त्यावर कुठे थांबणार, म्हणून म्हटलं मंदिरात जाऊया. मंदिरात आलोय आपण. हे आता बाकीचे सगळे येईपर्यंत दर्शन तरी आपण करूया. पण नारळ वगैरे घेऊन आलेली मी. मंदिरात जाण्यासाठी इथे रांगेत उभा राहिलेला आहे. डायरेक्ट मंदिरात जाते कुठे जाते ही रांग माहित नाही. जवळजवळ दोन तीन रांगा वेगवेगळ्या आहेत. साईडला एक मंदिरात जाणारी रांग आहे. आता ही बघूया कुठे जाते, मंदिराच्या बाहेर जाते कुठे. हे आहे ते मुखदर्शनासाठी. कदाचित ही पण मुखदर्शनासाठीच असणार आहे, पण आतमध्ये मंदिरात जाऊन मुखदर्शन घेता येत असणार. मंदिरातून आपण दर्शन करून बाहेर पडलो आणि इथे पालखी आहे. आहे सगळा बाळूमामाचा परिसर. रांगा बघा, दोन्ही साईडने मंदिराच्या रांगा लागलेल्या आहेत. तिकडे सुद्धा वरती लांबच्या लांब रांग आहे आणि कुठली पालखी आहे माहित नाहीये. पण असे पुरुष महिलांच्या फुगड्या चालू आहेत तिथे. हा आहे मंदिराचा परिसर. मंदिराच्या आतमधून जाऊन दर्शन करून आलो. आता हे भाऊ आई कधी येतात ते वाट बघते. पण आपण बाकीचा मंदिराचा परिसर सगळा बघून घेऊया. जण धान्य वगैरे आणतात, ते धान्य इथे जमा करायचंय. हे आहे बाळूमामाचं मंदिर आणि हा आहे सगळा मंदिराचा परिसर. खूप मोठा परिसर आहे या मंदिराचा. चल ऐ ग, रविवारी इथे भरपूर गर्दी असते आणि अमावस्येला याच्यापेक्षा जास्त गर्दी असते. अमावस्येला तर लांबून लांबून लोक इथे येतात. हे बघा, इथे पैसे लावतात. पैसे चिकटले की आपली मनातली इच्छा पूर्ण होते असं म्हणतात. मी आणि शरीर बसलोय आता इथे. आईची भावाची सगळ्यांची वाट बघतो. इथे आतेश, शर्विल, आई आणि आत्या ह्या रांगेत उभा राहिलेल्या आहेत. प्रियंका आणि ते बाहेर नारळ नाही गेले. काय झालं? जा जा तिथे जा दादा जवळ. हे बघा, सगळे दर्शन घेऊन आम्ही बाहेर निघालेलो आहे आता.
दर्शन लाईन इथनं वाटतं.
दर्शन करून आलो आणि आता इथे लागलेलो आहे आम्ही खरेदी करायला. मुलांना काहीतरी घ्यावं म्हटलं. दादा तुला काय पाहिजे ते घे, लांब जाऊ नका दोघे पण. इथे जानूला घ्यायला आलेली आहे प्रियंका. प्रियंका ते घालू देणार आहे तुला, तो घालू देणार आहे तुला. बघा बघा, हा बघा की काय सगळ्यांना घेतलं. दादाला काय अजून पसंत येणं झालेलं आहे. जानूला घेतलं, शर्वीला घेतलाय मोबाईल, जानूला नेक गळ्यातलं घेतलं. त्या साहेबाला काय अजून पसंत येणार आलेलं आहे. ही आहे माझी मोठी आत्या, त्याच्यावर बघितले तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये. पुढून पुढून जावा त्या साईडने. ओ मावशी ते प्रसाद द्या जरा, इकडून इकडून इथूनच जा. आती इथनं जावा, प्रसाद हवाय. पेढे आणले, पेढ्यावरती लागले सगळेजण ताव मारायला. ही आहे प्रियंकाची बहीण. झाला पेढा खाऊन? <laughs> पेढा खाऊन झाला.
तुम्हाला खावा.
राधानगरी बस स्थानकात आलेलो आहे आपण जाण्यासाठी. आता बघूया इथे दोन गाड्या, कोणती गाडी बघूया. वडापमधून उतरलो की आता आलेलो राधानगरी बस स्टँडवरती. आल्यानंतर इथे गाडी सुद्धा आम्हाला पटकन मिळाली. घरी जाईपर्यंत सेल डाऊन होणार त्याची. कणकवली गाडी लागलेली होती तर पटकन मिळाली गाडी सुद्धा.
आज आहे राधानगरीचा बाजार. तर बाजारामध्ये भाज्या किती ताज्या ताज्या आले बघा, फ्रेश आणि शेतकऱ्यांकडच्या भाज्या अगदी ताज्या ताज्या. असं वाटतं की बसमधून उतरावं आणि भाज्या घ्याव्या, एवढ्या ताज्या भाज्या आहेत तिथे.
बसमधून उतरलो आणि आता परत होंडा स्टँडमध्ये बसलेलो आहे, कारण मिस्टर येत आहेत तिकडून गाडी घेऊन. आता बसलोय आपली त्यांची वाट बघत. काय झाले, कशा झाला प्रवास? हं? छान छान झाला. तेव्हा मिस्टर आलेले न्यायला. शरू काय नाही गेले बाप्पा? भजी पाव आणायला गेले. आता इथे ट्रॅफिक रस्त्यात उभा गेली गाडी, इकडून तिकडून गाड्या आल्या तर जाम होणार नाही का? हा हा होंडा स्टँड आहे. बाहेर पडलो आम्ही स्टँडवरून आणि हे गेलेत भजी पाव आणायला. ते मागे जे स्टॉल आहेत तिथे गेलेले ते भजी पाव आणायला. शर्वीला भजी पाव आणायला. दोन दिवस जरा तब्येत बिघडलेली आहे. आज सकाळी बरी होती, आता परत सर्दीने जाम झालेली आहे. भजी आणि पाव घेऊन आले. मिरची भजी आहेत, छान आहेत, छोटी छोटी मस्त आहेत, चवीला एवढीच छान आहेत ना. आणि हा पाव, मग पाव कशाला नाही सांगितला शरू? आणि ह्याला मिरची भजी नको झाली म्हणून परत गेलेत बटाटे भजी आणायला.
आईने गावाकडून येते वेळेस दूध आणलं होतं, गरम करून तिने थंड करून किटलीत भरलं होतं आणि मला येताना ते बाटलीत भरून दिलं. म्हटलं चला आता पहिलं आल्याला पहिलं दूध गरम करायला ठेवूया, कारण दूध जर खराब झालं तर तेवढं एक लिटर दूध फेकून द्यावं लागेल, म्हणून परत दूध गरम करायला ठेवते. येताना भावाने प्रसाद, लाडू, शर्वीला पेढे घेऊन दिले. दीदीने इथे भेळ करून ठेवलेली आहे. आईने भरलं वांगं दिलेले, बाजरीची भाकरीसुद्धा दिलेली आहे.
खास जावयासाठी भरलं वांग आणि बाजरीची भाकरी. ही जावयाच्या आवडीची असल्यामुळे म्हटली हे घेऊन जा त्यांच्यासाठी भरलं वांग आणि बाजरीची भाकरी. आईने अजून काय दिलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते. अगोदर ते सगळं परातीत काढते आणि मग दाखवते तिने काय काय दिलेलं आहे ते.
मोठी मोठी डाळिंब एवढं जोर.
मोठी मोठी आहेत हे की नाही, किती मोठे रो काय देव हे डाळिंब खात आता.
हा दे. नाही बघ. दे ना, दे ना.
आणि पपई केवढ्या मोठ्या आहेत.
ह्याच्यापेक्षा मोठे तो खूप मोठा आहे. मला डाळिंब नाही ना.
हे आता नाही डाळिंब.
दे ना.
आईने बघा इथे काय काय आणलेलं आहे. अळूची पानं आहेत, वांगी, पालक आणि लिंबसुद्धा दिलेली आहे. इकडे आहे डाळिंब, पपई आणि मुळासुद्धा आणलेला आहे तिने. शिवाय एक लिटर दूध आणलेलं आहे म्हैशीचं. जावयासाठी बाजरीची भाकरी आणि भरलं वांगं दिलेलं आहे. म्हणतात ना, मुलीला सुख मिळावं म्हणून आई सासरी नांदत असते. मी जाताना फक्त चपाती भाजी आणि केक घेऊन गेले होते, बाकी इतर काही नेलं नव्हतं. पण अगदी आमची अर्ध्या पाऊण तासाची भेट झाली, पण त्या भेटीत आईने येताना काय काय घेऊन आली एवढं सगळं माझ्यासाठी ते आठवणीने घेऊन आली. शिवाय मुलांसाठी खाऊसुद्धा भावाने घेऊन दिला. म्हणतात ना, माहेरची सर कशालाच येत नाही. चला आता हे सगळं फ्रीजमध्ये ठेवते, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते.